नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कोणत्या पिकाची लागवड करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला मार्केटला जबरदस्त असे रेकॉर्ड ब्रेक म्हणजेच रेट देऊन जाणार. तर मित्रांनो, असं एक जबरदस्त पीक आहे जे आपल्याला बारमाही म्हणजे चांगल्या प्रकारे उत्पन्न पण देईल आणि चांगल्या प्रकारे मार्केटला नफा देखील मिळेल. तर मित्रांनो, ते पीक आहे घेवडा, त्याला आपण वाल देखील म्हणतो. तर मित्रांनो, तुम्ही जर घेवडा पिकाची जर लागवड केली तर तुम्हाला जबरदस्त अशा पद्धतीचे मार्केटला रेट मिळतील आणि बारमाही उत्पादन देणारं पीक म्हणजेच घेवडा पीक. तर मित्रांनो, तुम्ही जर गुंठ्यात जर देखील याची लागवड केली तर तुमचं चांगल्यापैकी म्हणजेच खर्च असतो, तो खर्चाचा उदरनिर्वाह होऊ शकतो. तसेच तुम्ही जर एकरी जर याची लागवड केली तर जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन म्हणजे एकरी 4 ते 5 लाख म्हणजे तुम्हाला उत्पादन देऊन जाणारे हे घेवडा पीक आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी घेवडा पीक लागवड करून बारमाही म्हणजे यशस्वी क्रांती शेतीमधून म्हणजेच घेवडा पीक लागवडीतून म्हणजेच घडवलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची घेवडा पीक लागवडीची यशोगाथा तुम्ही बघितलेलीच असेल. तर मित्रांनो, तुम्ही जे काही म्हणजेच सोशल मीडियावर घेवडा पिकाचे जे व्हिडिओ बघतात, एक पण म्हणजेच असं खराब व्हिडिओ म्हणजे घेवडा पिकाचे नाही आहेत. तर खूप चांगल्या प्रकारे ज्यांनी ज्यांनी घेवडा पीक लागवड केले तर त्यांचे चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया, फीडबॅक म्हणजे चांगल्या प्रकारे आहेतच. कारण का बारमाही उत्पादन देणारं तसेच बारमाही चांगल्या प्रकारे मार्केटला नफा देऊन जाणारं पीक म्हणजेच घेवडा पीक. तर मित्रांनो, घेवडा पीक लागवडीसाठी आपण कोणत्या सीझनमध्ये याची लागवड केली पाहिजे जेणेकरून मार्केटला चांगले रेट मिळतील, तसेच आपण कोणत्या कालावधीमध्ये लागवड करावी, जमीन कशी असावी किंवा आपण एकरी किती किलोचं म्हणजेच बियाणं घ्यावे, तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण घेवडा पिकाबद्दल माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, घेवडा पिकासाठी जमीन ही हलकी तर मध्यम म्हणजेच पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडा, ज्यात पुरेसे शेणखत चांगल्या प्रकारे आपण मिसळू शकता, जेणेकरून उत्पादन जबरदस्त पद्धतीचं आपल्याला मिळेल. तसेच जून किंवा जुलै किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये याची लागवड करावी. मित्रांनो, जून जुलैमध्ये जर लागवड केली तर आपल्याला अवघ्या 6 महिने उत्पादन देऊन जाणारं पीक म्हणजेच घेवडा. तसेच तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर लागवड केली मित्रांनो तर मार्केटला तुम्हाला चांगल्या प्रकारे जबरदस्त असे रेट तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, याचं जर आपण बघायला गेलं लागवड पद्धत तर सपाट वाफ्यात आपण 60 बाय 30 सेंटीमीटर किंवा सरीवरंबा पद्धतीने 45 बाय 30 सेंटीमीटर अंतराने पेरणी किंवा आपण टोकन करू शकतो. तसेच जर मित्रांनो बघितलं तर हेक्टरी याचं आपल्याला 40 किलो एवढं बियाणं लागतं. तसंच पेरणीपूर्वी जर आपण बियाण्यास रायझोबियम किंवा ट्रायकोडर्मा जर मिक्स करून लावलं तर म्हणजे बुरशीचा प्रादुर्भाव आढळत नाही. तसंच जर आपण व्हरायटीची क्वालिटी जर बघितली तर कोणत्या क्वालिटीची व्हरायटी चांगली असेल लागवडीसाठी, तर मित्रांनो व्हरायटी फुले, सुयश किंवा कंटेनर यासारख्या चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आहेत.
तर योग्य अंतरावर पेरणी केल्यास <coughs> चांगल्या प्रकारे उत्पादन मिळतं. तर मित्रांनो, याच्यासाठी शेणखत प्रक्रिया करून टाकणं खूप महत्त्वाचं आहे. खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पादन शेणखत मिसळल्याने याच्यात मिळणार आहे. तर प्रक्रिया आपण कशा पद्धतीची करायची आहे, पेरणीपूर्वी आपल्याला 10 किलो बियाण्यास 15 ग्रॅम रायझोबियम किंवा ट्रायकोडर्मा हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून लावायचं आहे. तर मित्रांनो, योग्य वेळ पेरणीसाठी जून जुलै किंवा जानेवारी फेब्रुवारी योग्य वेळ आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही लागवड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं जर तुम्ही लागवड केलं तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळेल. आणि खत व्यवस्थापन जर बघितलं मित्रांनो, तर पेरणीपूर्वी आपल्याला शेणखत जर द्यायचं असेल तर म्हणजेच रासायनिक खताची मात्रा खूप कमी लागते. तर पाणी व्यवस्थापन जर बघितलं मित्रांनो, तर पिकाच्या गरजेनुसारच म्हणजे पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घ्यावी. पिकाच्या गरजेनुसार पाणी जर दिलं तर उत्पादनात म्हणजेच कमतरता आढळणार नाही आपल्याला. आणि रोग आणि कीड नियंत्रण म्हणजे येणारे जे काही किडे असतील रोगांवर आपण चांगल्या प्रकारे जर फवारणी जर केली, नियोजन जर चांगलं टॉपचं जर ठेवलं मित्रांनो, तर उत्पादनात घट होणार नाही, चांगल्या प्रकारे उत्पादन तर वाढणारच आहे आणि क्वालिटी देखील चांगली राहील, मार्केटला रेट देखील चांगले मिळतील. तसंच याचं जर काढणीचा जर कालावधी जर आपण बघितला मित्रांनो, तर लागवडीनंतर सुमारे 90 दिवसात म्हणजे 3 महिन्यात पीक काढण्यास येते आणि चांगल्या प्रकारे आपल्याला मार्केटला नफा मिळतो. तसेच मित्रांनो, याचं योग्य व्यवस्थापन जर आपण केलं तर खूप कमी क्षेत्रामधून म्हणजे गुंठ्यातून देखील आपण म्हणजे रेकॉर्ड ब्रेक असं लाखांमध्ये उत्पादन आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत, जे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये कोणते पीक लागवड करावे विचार करताय तर त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून मार्केटला देखील त्यांना म्हणजे चांगले रेट मिळतील आणि त्यांचा देखील म्हणजेच फायदा होईल. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.